नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या लाडक्या सरिताज किचनमध्ये आज आपण पाहुणे आल्यानंतर स्वयंपाकाचं नियोजन कसं असावं ते बघणार आहोत, जेणेकरून स्वयंपाक अगदी सुरळीत आपण करू शकतो, तो रुचकर होईल आणि आपण पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासोबत अशी चार गोष्टी गप्पा करत बसू शकतो. बऱ्याचदा असं होतं की आपलं नियोजन व्यवस्थित नसतं आणि पाहुणे आल्यानंतर सुद्धा आपला काही ना काहीतरी काम किचनमध्ये चालूच असतो, आपला अवतार असतो. तसं होऊ नये म्हणून व्यवस्थित नियोजन कसं असावं हे आपण बघणार आहोत. तर तुम्ही म्हणाल की हा काय टॉपिक झाला का, पण मला नवशिक्या असतील किंवा ज्यांचं नुकतंच लग्न झालं आहे अशांच्या बऱ्याच कमेंट्स येतात की यावर एक व्हिडिओ करा, त्यामुळं ज्यांना हा व्हिडिओ उपयोगी आहे त्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपण विषयाला सुरुवात करूयात, पण त्याआधी एक सगळ्यात महत्त्वाची टीप मला द्यायची आहे की आपली संस्कृती आहे अतिथी देवो भव, म्हणजेच पाहुणे जेव्हा आपल्याकडे येतात त्यांचं पाहुणचार करणं ही आपली संस्कृती आहे, ते सुद्धा अगदी समाधानाने आणि आनंदाने. तर मला वाटते की जेव्हा तुमच्याकडे पाहुणे येतात त्यावेळी तुम्ही जे काय कराल ते आनंदाने करा, मनापासून करा. एखादा पदार्थ कमी केला तरी चालेल, पण तो मनापासून करा, म्हणजे मग येणारे पाहुणेसुद्धा अगदी तृप्त होऊन जातील. तर ही मला वाटलेली पहिली टीप आहे. आता आपण विषयाला सुरुवात करू. आता पहिल्यांदा आपण सुरुवात करूयात गोडाने. तर गोडाचा पदार्थ करताना जेव्हा तुम्हाला असं होतं की सकाळीच समजले की दुपारी पाहुणे जेवायला येणार आहेत, त्यावेळी गोडाचा पदार्थ करताना असा खूप वेळ खाऊ, जसं की दूध आटवून केलेली बासुंदी, गव्हाची खीर असं फार काही करायला जाऊ नका. त्यापेक्षा तुम्ही खिरीचे वेगवेगळे प्रकार करू शकता, जसं की शेवयाची खीर, रव्याची खीर, तांदळाची खीर किंवा तुम्ही गव्हाचे जो दलिया मिळतो त्याची लापशी करू शकता, जी कुकरमध्ये अगदी डाळ भातासोबत शिजते आणि नंतर पटकन तयार होते. म्हणजे गोडाचा असा पदार्थ घ्या की जो बिघडण्याचे चान्सेस नाही आहेत. जसं की आता तुम्ही जर अगदी पाहुणे सकाळी सांगितलं की आम्ही दुपारी येतोय आणि जर तुम्ही आम्रखंड श्रीखंड करायला घेतलं, दही टांगून वगैरे ठेवायचं म्हणलं तर ते खूप वेळ खाणारे पदार्थ आहेत. हां, जर तुमच्याकडे चक्का रेडी आहे तर तुम्ही पटकन आम्रखंड किंवा श्रीखंड करू शकता. किंवा जर तुम्ही पाहुणे सकाळी येणार आहे म्हटले आणि अगदी तासभरच वेळ आहे तुमच्याकडे आणि तुम्ही जर दूध आटून बासुंदी करायला गेलात तर तुमचा सगळा वेळ त्या बासुंदीमध्येच जाईल, बाकीचा स्वयंपाक शिल्लक राहील किंवा खूप उशीर होईल. त्यामुळं जेव्हा पाहुणे खूप अर्जंट बेसिसवर येतात ना त्यावेळी पटकन होणारा एखादा खिरीचा प्रकार करावा किंवा लापशी वगैरे करू शकता. तर वेळ कमी असेल तर कोणकोणते गोडाचे पदार्थ करता येतात? शिरा करता येतो, शेवईची खीर, रव्याची खीर, तांदळाची खीर, खावा किंवा मिल्क पावडर घालून केलेली पटकन होणारी बासुंदी करता येते किंवा लापशी पण करता येईल. आणि जर आपल्याकडे वेळ जास्त आहे, आधीच तयारी करायची आहे, तर आपण दूध आटून केलेली बासुंदी, चक्का घरीच तयार करून केलेला आम्रखंड, श्रीखंड किंवा गव्हाची खीरसुद्धा करता येईल. आता पंचपक्वानामध्ये अजून काय असतं तर भाताचा प्रकार.
तर ज्यावेळी आपल्याकडे पाहुणे अगदी शॉर्ट नोटीसवर येतात, म्हणजे सकाळी सांगितले आणि दुपारी येणार आहेत, तर शक्यतो मसाले भात, पुलाव, बिर्याणी ज्याला असं खूप जास्त चॉपिंगचं काम असतं ना, तसे पदार्थ शक्यतो टाळावेत. त्यापेक्षा आपला साधा सोपा वरण भात करणं कधी पण उपयुक्त ठरतं. कारण काय होतं, त्याच्यामध्ये आपल्याला भातासोबत डाळ पण शिजली जाते, शिवाय डाळीचा एक प्रकारसुद्धा होतो, म्हणजे डाळ परत वेगळी करण्याची गरज पडत नाही, म्हणजे पूर्ण आहारात डाळीचा पण समावेश असला पाहिजे, त्यामुळे भातासोबत डाळसुद्धा सर्व केली जाते. आणि मुख्य म्हणजे एकदा भात शिजला की डाळ फक्त आपल्याला घुसळायची, साधं वरण करा किंवा फोडणीचं वरण करा, ते अगदी पटकन तयार होतं. आणि मुख्य म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये डाळ भात जर ताटामध्ये असेल ना, तर त्या ताटाला शोभासुद्धा येते. आणि जर तुमच्याकडे वेळ भरपूर असेल तर तुम्ही मसाले भात, पुलाव किंवा बिर्याणीचा एखादा प्रकार करू शकता. जर तुम्हाला चॉपिंगसाठी वेळ जास्त मिळणार आहे तर आदल्या दिवशी तयारी करा आणि मग हे प्रकार करा. आता तिसरा प्रकार, सुकी भाजी. तर सुक्या भाजीमध्ये आपण काय काय करू शकतो, तर यामध्ये आपण फळभाज्या, कडधान्य अशा वेगवेगळ्या भाज्या करता येतात. पण शक्यतो जेव्हा पाहुणे येतात ना, त्यावेळी सुकी भाजी खूप जास्त कोरडी करण्यापेक्षा जर शक्य असेल तर थोडीशी अशी रसरशीत लपथपीत करावी. म्हणजे काय आहे ना, थोडंसं असं ताट पण भरल्यासारखं दिसतं आणि पाहुण्यांना सुद्धा अशा भाज्या वाढायला आपल्याला बरं पडतं. तर यामध्ये आपण काय काय करू शकतो, तर सुक्या भाजीमध्ये आपण जर कडधान्यात म्हणाल ना, तर वेगवेगळी मोड आलेली कडधान्य जर तुमच्या इथे बाजारात भिजवलेली मोड आलेली कडधान्य मिळत असतील, अगदी आयत्या वेळेला तुमच्याकडे वेळच कमी आहे तर ती कडधान्य करू शकता. मग त्यामध्ये मटकी आहे, मूग आहेत, किंवा तुम्ही छोले करू शकता असे थोडेसे ग्रेव्हीवाले, किंवा तुम्ही सगळी ही कडधान्य मिक्स करून सुद्धा त्याची एक लपथपीत रसरशीत भाजी करू शकता. त्यामुळं ती दिसायला पण छान दिसते, ताटसुद्धा छान दिसतं. किंवा तुम्ही वांगं बटाट्याची रसरशीत भाजी करू शकता, भरलं वांगं करू शकता, किंवा खारं वांगं आहे, किंवा शिमला मिरची असते ना, तिचीसुद्धा अशी थोडीशी टोमॅटो घालून ग्रेव्हीची भाजी खूप छान तयार होते. आणि जर फळभाज्यांमध्ये अजून म्हणाल तर तुम्ही सुकी भाजी करू शकता कोबी आणि मटारची, किंवा मटारची उसळ करू शकता जर अगदीच तुम्हाला कोरडीच भाजी करायची आहे तर. आणि जर तुमच्याकडे भरपूर वेळ आहे तयारी करायला किंवा पाहुणे यायला बराच वेळ आहे तर तुम्ही भेंडीसुद्धा करू शकता. शक्यतो कमी वेळ असल्यावर भेंडी करू नका, कारण भेंडी धुवा, तिला पुसून घ्या, तिला कापा, याला वेळ जास्त जातो. त्यामुळे वेळ जास्त असेल तर भरली भेंडी किंवा भेंडीची छान अशी भाजी करू शकता, पण वेळ कमी असेल तर शक्यतो भेंडी करणं टाळावं. आता पानामध्ये वाढला जाणारा चौथा प्रकार रस्सा भाजी किंवा पातळ भाजी. तर रस्सा भाज्यामध्ये इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर आपण जी सुकी भाजी केलेली आहे ना, ती सुकी भाजी जर आपण कडधान्य केलं आहे तर इकडे रस्सा भाजी शक्यतो फळभाजीची करावी. जर इकडेही कडधान्य आहे आणि रस्सा भाजीची पण तुम्ही कडधान्याचीच केली तर मात्र ते जरासं आपल्याला खायला पण जड होतं, कारण कडधान्य खूप जास्त पण खाऊ नये असं आपल्या आहारशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही सुकी भाजी कडधान्याची केली तर रस्सा भाजी फळभाजीची करा, किंवा तुम्ही सुकी भाजी फळभाजीमधला काहीतरी प्रकार केला तर रस्सा भाजीमध्ये तुम्ही कडधान्य वापरू शकता.
दुसरं म्हणजे जर तुम्ही आमटीचा एखादा प्रकार केला तर शक्यतो रस्सा भाजी करण्याची गरज नाही, सुकी भाजीच थोडीशी अशी रसरशीत केली जावी, म्हणजे मग ते बरं पडतं, कारण दोन दोन रस्सा भाज्या असतील तर नक्की खायचं काय हे समजत नाही. आता रस्सा भाज्यांमध्ये आपण काय काय करू शकतो, तर कडधान्यामध्ये म्हणाल तर आपण छोले करू शकतो, जसे भातासोबत सुद्धा खाता ये-, येतील इतके पातळ असे थोडेसे दाटसर ग्रेव्ही असलेले, किंवा आपण मटकी बटाट्याची रस्सा भाजी करू शकतो, वांग बटाट्याचा रस्सा करू शकतो. त्यानंतर आपण मुगाचा सुद्धा असा छान मूग आणि बटाट्याचा सुद्धा रस्सा करता येतो, किंवा अगदीच वाटलं तर मिश्र भाज्यांचा सुद्धा रस्सा छान लागतो. फळभाज्यांमध्ये म्हणाल तर तुम्ही वांग बटाट्याचा रस्सा तर मी सांगितलंच, त्यानंतर तुम्ही फ्लॉवर, मटार, बटाटा असं करू शकता, किंवा आपण पुरी भाजीसोबत जी उकडलेले बटाट्याची भाजी करतो की नाही अशी छान असते तशा भाज्या करू शकता. आता यामध्ये सुद्धा तुमच्याकडे जर वेळ कमी आहे, पाहुणे अगदी कमी वेळामध्ये सांगून येतात, तर वाटण खूप जास्त असलेल्या भाज्या शक्यतो टाळाव्यात. जसं की कुर्मा भाजी आहे किंवा तुम्हाला वाटणातल्या कुठल्या भाज्या करायच्या तर तशा भाज्या करणं शक्यतो टाळाव्यात. पण जर तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर नक्कीच तुम्ही वाटणाच्या भाज्या करू शकता, ज्या रस्सा भाजीसाठी आपण वाटण वापरतो ना त्या प्रकारच्या. तर अशा प्रकारे तुम्ही कॉम्बिनेशन ठरवा. आणि अजून एक साधी माझ्याकडची टीप आहे, सुकी भाजी करताय किंवा रस्स्याची भाजी करताय यामध्ये शक्यतो करून धनेपूडचा वापर करा, म्हणजे भाजीला चव चांगली येते. आता पानामध्ये वाढला जाणारा पाचवा प्रकार म्हणजे पोळी. आता पोळी यामध्ये आपण काय काय करू शकतो, तर एकतर फुलके पण करता येतात, पण फुलक्यामध्ये काय होतं ना शक्यतो की ते फुलके गरम गरमच चांगले लागतात, मग पाहुणे आल्यावर आपल्याला ते शेकत बसावे लागतात. दुसरं आपण पुरीसुद्धा करू शकतो. पुरी जर अगदीच वाटलं की गरमागरमच पुरी करायची आहे तर मात्र मग पाहुण्यांना आयत्या वेळी आपल्याला गॅससमोर उभं राहावं लागतं. जर ते शक्य असेल तर नक्की करावं, नसेल शक्य तर शक्यतो घडीची पोळी असते ना, म्हणजे आपली चपाती, त्या कराव्यात. कारण चपाती एक असा प्रकार आहे किंवा घडीची पोळी असा प्रकार आहे ज्याला आपण आतून तेल लावतो, भाजताना तेल लावतो, त्यामुळं त्या अशा खूप जास्त वेळापर्यंत मौसूद राहतात. त्यामुळं पाहुणे आल्यानंतर अगदी आयत्याच वेळी करायला घेण्याची गरज नसते. अशा वेळी मग काय होतं ना बऱ्याचदा की आपण पाहुणे आलेले असतात आणि आपण गॅससमोर पोळ्या किंवा लाटत असतो, ते पाहुणे पण कधी कधी अनकम्फर्टेबल होतात. त्यामुळे शक्यतो करून घडीच्या पोळीचा प्रकार करावा. आणि जर अगदीच तुम्हाला वाटलं की वेळ भरपूर आहे आणि तुम्हाला गरम गरम पुऱ्याच वाढायच्यात पण पाहुण्यांना आल्या आल्या काहीतरी ताटात द्यायचं, तर तुम्ही असंही करू शकता की पुरीची कणिक आधी घट्ट मळून ठेवा आणि मग पाहुणे आल्यानंतर थोड्या पुऱ्या करायला घ्या, त्या आधी वाढा आणि मग गरम गरम पुऱ्या वाढा. किंवा कधी कधी असंही बरेच जण करतात की अर्ध्या पुऱ्या करून ठेवतात आणि परत ज्यांना पाहिजे त्यांना उरलेल्या कणकेच्या गरमागरम पुऱ्या तळून देतात. पण माझ्या मते तरी पाहुणे आल्यानंतर आपण फ्रेश असावं, प्रेझेंटेबल असावं, त्यामुळे शक्यतो पोळी म्हणजे आपली घडीची पोळी किंवा चपातीचाच प्रकार पोळीमध्ये करावा, म्हणजे आपला सगळा स्वयंपाक तयार असतो आणि आपल्याला फक्त वाढायचं शिल्लक असतं. आता पानामध्ये वाढला जाणारा सहावा प्रकार सलाड किंवा कोशिंबिरी.
तर इथं या हे पदार्थ मात्र अगदी पटकन तयार होतात. मग तुम्ही दही वापरून करा, न दही वापरता करा. यामध्ये आपल्याला काय काय करता येईल तर आपण काकडीची कोशिंबीर करू शकतो, ज्याला आपण खमंग काकडी म्हणतो. बीटाची कोशिंबीर करता येते, किंवा तुमच्याकडे जर दही नाही खायचं आहे तर आपण सरळ लिंबू पिळूनसुद्धा वेगवेगळ्या कोशिंबिरी करू शकतो. कोबी आणि टोमॅटो मिक्स करायचा, त्याच्यामध्ये लिंबू मीठ वगैरे सगळं घालायचं, त्याची कोशिंबीरसुद्धा खूप छान लागते. अगदीच तुमच्याकडे वेळच नाही आहे तर तुम्ही आपलं साधं काकडी टोमॅटोचं सलाड जरी ठेवलं ना तरीही चालतं. पानामध्ये वाढला जाणारा सातवा आणि सगळ्यांच्या आवडीचा प्रकार ते म्हणजे तळणं किंवा स्नॅक्स. तर तळणीमध्ये आपण काय करू शकतो, जर वेळ कमी असेल तर मी दोन्ही ऑप्शन देते हा. जर आपल्याकडे वेळ कमी आहे तर सरळ घरामध्ये कुरडई पापड किंवा खिचे पापड असे वेगवेगळे पापडाचे प्रकार असतात ना, ते सरळ तळून घ्या. अगदी काही फरक पडत नाही. पाहुण्यांची सरबराई करणं महत्त्वाचं असतं, मग तुम्ही काय करताय कसं करताय मनापासून करणं महत्त्वाचं असतं. सरळ पापडाचे प्रकार तुम्ही ताटाच्या डाव्या बाजूला देऊ शकता तळण म्हणून. आणि जर तुमच्याकडे वेळ भरपूर आहे किंवा जरी वेळ कमी आणि तुम्हाला काहीतरी असं पटकन होणारं करायचं आहे ना तर तुम्ही कोबीच्या वड्या करू शकता. पटकन कोबी किसायचा, सगळं मिश्रणामध्ये मिक्स वगैरे करायचं आणि तुम्ही डाळ भातासोबत कुकरमध्ये ते रोलसुद्धा उकडून घेऊ शकता. कोथिंबीर वडीसुद्धा करता येते, पण ज्यांना स्पीड जास्त आहे ते करू शकतात. पण अगदीच तुम्हाला वेळच नाही आहे, जमतच नाही, तर तुम्ही असे पापड आणि तळणीचे पदार्थ ठेवले तरी तरी चालतात. किंवा अगदी कमी वेळ आहे आणि तुम्हाला पापडाशिवाय काही करायचंच आहे तर साधे आपले भजीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे आपण तळणीचे वेगवेगळे प्रकार करू शकतो. आणि जर तुमच्याकडे वेळ जास्त आहे, आदल्या दिवशीच तुम्हाला माहिती आहे पाहुणे येणार आहेत, कोथिंबीर वडी, कोबीची वडी अशा प्रकारच्या वड्या तुम्ही रात्री स्टीम करून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या ना तर दुसऱ्या दिवशी तळायला सुद्धा पटकन होतात. तर जेव्हा तुम्हाला वाटतंय की आता पाहुणे खूप अगदी कमी वेळामध्ये सांगून येत आहेत तर आपल्याकडे वेळ कमी असतो, तर याला ना डिवाइड करायचं प्रत्येक गोष्टीला. तर मी तर कसं करते सांगते, एक तास शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे काय, जर आपल्याला बाजारातनं कडधान्य विकत आणायचं आहे, चक्का विकत आणायचा आहे, पनीर आणायचं आहे, तर या गोष्टीसाठी एक तास द्यायचा. बाजारातून वस्तू विकत आणण्यासाठी एक तास, तयारीसाठी एक तास आणि स्वयंपाकासाठी एक तास. म्हणजे जर तुमचा स्पीड बऱ्यापैकी असेल तर हे बरोबर जुळून येईल, जास्त असेल तर अजून एखादा अर्धा पाऊण तास वाढवू शकता. आता समजा आपण सगळं व्यवस्थित आधी शांत डोकं ठेवून मेनू प्लॅन केला, लिस्ट करून घेतली, त्याप्रमाणे सामान घेऊन आलो की तयारी कशी करायची आणि स्वयंपाक कसा करायचा. तर हे मी दोन्ही एकत्रच करून सांगते. तर शक्यतो कुठल्याही स्वयंपाकामध्ये तयारीला जास्त वेळ जातो, आधी चॉपिंग वगैरे ना त्याच्यात जास्त वेळ जातो आणि स्वयंपाकाला ॲक्च्युली कमी वेळ लागतो. तर आपलं व्यवस्थित जर प्लॅनिंग असेल ना तर मात्र स्वयंपाक अगदी लवकर उरकतो. तर याची सिक्वेन्स कशी असावी, तर पहिल्यांदा आपल्याला अशा गोष्टी करायला ठेवायचीत की ज्याला आपल्याला हात घालून बसायचं नाहीये. उदाहरणार्थ सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करायची ती कुकर लावण्यापासून. मग कुकरमध्ये तुम्हाला डाळ लावायची आहे, भात लावायचा आहे, बटाटे उकडायचे आहेत किंवा वडी काय करायची असेल तर ते वडीचं आधी तयार करून ठेवा आणि मग कुकर लावायला घ्या. किंवा वड्याचं नाही करायचं तर सुरुवातच कुकरपासून करा. कुकरला काही आपल्याला ढवळत बसायचं नाही आहे, त्याचं तो काम करतो. आणि कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायची, कारण कणिक भिजणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. असं कणिक मळून झाली की त्याच्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गोडाचा पदार्थ करायला घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण चॉपिंग करतो, सगळं कांद्याचा वगैरे हाताला वास असतो आणि मग गोडाचा पदार्थ करायला जातो. मग कधी कधी त्या कांद्याचा वास त्या पदार्थाला लागतो. त्यामुळे शक्यतो मी तरी काय करते की तो गोडाचा पदार्थ आधी करून घेते, कुकर आणि कणिक भिजते तोपर्यंत, आणि त्याला तयार झाला की बाजूला ठेवून देते आणि मग बाकीचे तयारी करायला घेते. तर कुकर झालाय आपला, कणिक मळून झालेली आहे, गोडाचा पदार्थ तयार झालेला आहे. आता सुरुवात करायची आहे तयारीची. मग मग तुम्हाला जर भाज्यांची जी काही तुमच्या दोन भाज्या ठरलेल्या आहेत त्याचं जे काही चॉपिंग आहे ना ते सगळं करून घ्या. त्यासाठी लागणारं लसूण सोलायचं आहे, आलं लसूण पेस्ट करायची आहे, वाटण करायचं आहे, त्यासाठी कांदा टोमॅटो काही वगैरे कापून भाजून घ्यायचं आहे. मग ते सगळं आधी करून घ्या. बऱ्याचदा असं होतं की आपण एका भाजीची तयारी करतो, मग ती भाजी फोडणीला घालतो, मग तोपर्यंत परत दुसऱ्या भाजीचं चॉपिंग करतो. यामध्ये काय होतं ना, पसारा खूप जास्त होतो. त्यापेक्षा आधी सगळं चॉपिंगचं काम करून घ्या. सलाडचं काही करायचं असेल, किसणं वगैरे, तर ते करा. हे सगळं चॉपिंग झालं की पहिल्यांदा तुम्ही कोशिंबीर करताय तर कोशिंबीर करा, सलाड काही करायचं असेल तर ते करा आणि झाकून फ्रीजमध्ये ठेवा, ते काही मऊ पडणार नाही. आणि आता त्याच्यानंतर मग सगळं वाटण बिटण झालंय, आता भाज्या करायला घ्या. कधीसुद्धा असं करू नका बरं का की इकडे एक भाजी परततीये, तिकडे एक भाजी परततीये. यामध्ये काय होतं खरं सांगू का की बऱ्याचदा भाज्या करपण्याची शक्यता असते किंवा बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो ज्या भाजीला कमी वेळ लागतो ना ती भाजी आधी करून घ्या आणि मग तुम्ही जास्त वेळ लागणारी भाजी करा. जसं की सुकी भाजी आधी करा, ती पटकन होते, ती झाकून शिजते तोपर्यंत रस्सा भाजी करू शकता. अशा प्रकारे आपण भाजीपर्यंत तरी पोहोचलेलो आहे. आपल्या भाज्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मग आपला कुकर झाला की मग वरण वरणाला फोडणी देणं, त्यानंतर जर वड्या लावलेल्या असतील तर त्या वड्या गार करायला ठेवणं, ही कामं करून घ्या. आणि मग सगळ्यात शेवटी हे झाल्यानंतर तळण तळायला घ्या. मग त्यामध्ये आधी पापड, कुरडई असे पदार्थ तळा. वड्या असतील तर त्यातल्या त्यातच वड्या तळून घ्या, भजी तळून घ्या. आणि मग सगळ्यात शेवटी चपाती, पुरी जे काय करायचं आहे ते करून घ्या, कारण कणिकसुद्धा तोपर्यंत अगदी छान मुरलेली असते, भिजलेली असते. मग तुम्ही कणिक छान अशी मर्दून घ्या, तिंबून घ्या आणि सगळ्यात शेवटी चपाती करायला घ्या. तर अशा प्रकारे चपातीसुद्धा अशी खूप जास्त आधी केली जाणार नाही, गरम गरम राहील आणि पाहुणे आल्यानंतर आपल्याला अशी गारगार चपाती वाढावी लागणार नाही. तर हुश, फायनली मी तुम्हाला सांगितलं की कसा स्वयंपाक करायचा. असं वाटतंय की मीच हे सगळं केलेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवलेलं आहे. म्हणजे हे जे मी सांगत होते त्यावेळी माझ्या सगळ्या डोळ्यासमोर या गोष्टी फिरत होत्या, असं वाटत होतं की मी हे सगळं करतेय.
तर अशा प्रकारे इथं मी मी अचानक पाहुणे आल्यानंतर कसं नियोजन करते या गोष्टी सांगितल्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप अगदी पाहुणे येणार म्हणून सगळं करायला घेणं यापेक्षा थोडेसे मोजके पदार्थ ठेवा जर तुमचा स्पीड कमी आहे किंवा तुम्हाला जमत नाही आहे. पण जे काय कराल ते अगदी मनापासून करा, साग्र संगीत करा, म्हणजे पाहुणे खुश होतील. एखादा पदार्थ कमी केला तरी चालेल, पण जे करताय ते अगदी छान करा. तर अशा प्रकारे जर आपण अगदी व्यवस्थित नियोजन करून केलं ना तर खूप कमी वेळामध्ये आपण संपूर्ण पाहुण्यांचा स्वयंपाक करू शकतो. पाहुणे आल्यानंतर स्वतः छान तयार होऊन प्रेझेंटेबल राहू शकतो, त्यांच्याशी असं मस्त तास दोन तास गप्पा मारत बसू शकतो. बऱ्याचदा असं होतं की पाहुणे आले आणि आपण कामातच असतो, तर असं होणार नाही जर तुम्ही इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर. तर मला माहिती नाही हा व्हिडिओ तुम्हाला किती उपयोगी येणार आहे, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जरी सुगरणी आहेत, ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करत असतील, कदाचित माझ्यापेक्षा छान नियोजन तुमच्याकडे असू शकतं. तसं काही असेल तर मला नक्की लिहून कळवा, म्हणजे मग मी रोजच्या वापरामध्ये त्याचा उपयोग करेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा आणि वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.